नमस्कार मैत्रिणींनो, मी वैशाली, vaishalis recipe marathi तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते आणि माझ्या आजच्या रेसिपीला सुरुवात करते. आज आपण बघणार आहोत लौकीचे kofte आणि ते सुद्धा कमी वेळेत आणि अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये कसे बनवायचे ते. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. अशी ही मस्त चमचमीत भाजी करण्यासाठी आपण एक लौकी घेतली. आता मी इथे अर्धीच लौकी वापरते आहे आणि ही लौकी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर आता आपण याचे असे सोलणीने पहिल्यांदा सालं काढून घेऊ. आणि हे बघा, इथे आपली ही लौकी आता पूर्णपणे सोलून झालेली आहे. त्यानंतर ही लौकी आपल्याला किसून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे एक बाउल आणि त्याच्यामध्ये घेतली एक अशी किसणी आणि या किसणीने आता आपण ही लौकी किसून घेऊ. लौकी किसताना खूप बारीक पण छिद्रामधून किसायची नाही आहे, तर एकदम जाड खि छिद्रामधून पण आपल्याला ही लौकी किसायची नाही आहे. आणि कोफ्ते बनविण्यासाठी कोवळी लौकी वापरायची आहे आपल्याला. आणि हे बघा, इथे आपली ही अर्धी लौकी आता पूर्णपणे किसून झालेली आहे. आणि लौकी किसत असताना अशा प्रकारच्या ज्या बिया यामध्ये पडलेल्या असतात त्या बिया पूर्णपणे काढून टाकायच्या. अशा ह्या बिया जर आपल्या कोफ्त्यामध्ये आल्या ना तर खायला छान नाही वाटत. त्याच्यामुळे काय करायचं की ह्या बिया पूर्णपणे आपण काढून घ्यायच्या. आता आपल्याला माहीतच आहे की लौकीमध्ये भरपूर पाणी असतं, तर आपण काय करू, थोडं पाणी हे असं हाताने पिळून घेऊ आणि असा हा पिळलेला किस एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घेऊ. आपला किस पूर्णपणे पिळून झालेला आहे. आता हे पाणी आपण बाजूला ठेवून देऊ आणि हे पौष्टिक पाणी आपण पुढे वापरू. ते केव्हा वापरायचं ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. त्यानंतर आता आपण जो किस आहे ना तो आपला किस घेतला, त्या किसामध्ये पहिल्यांदा बेसन घालून घेऊ. आता बेसनाचं परफेक्ट प्रमाण म्हणाल तर पोहे खायच्या चमच्यानी सात चमचे भरून बेसन मी इथे घातलेलं आहे. वाटलं तर आणखी घालूया, पण खूप जास्त बेसन घालायचं नाही, त्यामुळे आपल्या कोफ्त्याची टेस्ट ब बिघडते. एक अर्धा चमचा मीठ. आता काही कोरडे मसाले घालून घेऊ. तर सर्वात अगोदर एक पाव चमचा भरून हळद घालून घेतली, एक पाव चमचा भरूनच धनेपूड, एक अर्धा चमचा भरून लाल मिरची पावडर आणि एक पाव चमचा भरून गरम मसाला घालून घेतला. त्यानंतर एक अर्धा चमचा भरून आलं आणि लसूणची पेस्ट घालून घेतली, एक चमचा भरून तीळ आणि अगदी एक पाव चमचा आपण यामध्ये ओवा घालून घेतला. आणि हे सगळं आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
करत असताना आपल्याला यामध्ये बिलकुल पाणी वापरायचं नाही आहे. तर या किसामध्ये जेवढं बेसन पीठ बसेल तेवढंच बेसन पीठ घालून आपल्याला हे कोफ्ते तयार करून घ्यायचे आहे. आता आपण हे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बघा, एक थेंबही पाणी न वापरता अगदी व्यवस्थित असा हा बॅटर इथे तयार झालेला आहे. म्हणजे बघा, याची छान कोफ्ते इथे तयार होत आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये आपण पोहे खायच्या चमच्यानी एक चमचा भरून तेल घालून घेऊ आणि हे सगळं परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि हे बॅटर केल्यानंतर लगेचच आपल्याला कोफ्ते तळायला घ्यायचे असतात, नाहीतर खूप जास्त पाणी या बॅटरला सुटतं. बघा, पहिल्यापेक्षा हळूहळू हा जो हा जो बॅटर आहे हा सैल व्हायला लागलेला आहे, त्यामुळं खूप जास्त वेळ आपल्याला हे ठेवायचं नाही. इथे आपलं आता कोफ्त्याचं बॅटर तयार झालेलं आहे. चला तर मग आता हे कोफ्ते आपण लगेचच तळायला घेऊया. गॅसवरती कढई ठेवून मोठ्या चमच्याने दोन ते तीन चमचे भरून तेल घालून घेतलं आणि तेल आपण इथे पहिल्यांदा मीडियम तापवून घेतलं. अशा ह्या मीडियम तापलेल्या तेलामध्ये आता आपण कोफ्ते घालून घेऊ. तर जो आपल्याला कोफ्त्याचा शेप आवडतो ना त्या शेपचे आपण करायचे. बघा, मी असे नगेटच्या शेपचे कोफ्ते तयार करते आणि अगदी मंद आचेवरती आपल्याला हे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने बनविलेले कोफ्ते अगदी सॉफ्ट बनतात आणि आतमधून पूर्णपणे शिजतात. त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम बिलकुल हाय न करता अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हे कोफ्ते शिजवून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकता आपलं तेलाचं टेम्परेचर अगदी कमी आहे आणि अगदी लो गॅसवरती मी हे कोफ्ते तळून घेत आहे. कोफ्ते आता टाकल्यानंतर दोन ते तीन मिनटं याला बिलकुल झारा किंवा चमचा लावायचा नाही आहे. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि आता आपण आपले कोफ्ते बघू. बघा, खालच्या साईडने हलकेसे कडक आलेले आहेत आणि आता आपण अलगद हाताने हे कोफ्ते असे परतवून घेऊ. असे मंद गॅसवरती आपण कोफ्ते तळल्यामुळे kofta हा आतपर्यंत शिजला जातो आणि वरून बिलकुल म्हणजे असा कडक येणार नाही. म्हणून अगदी मंद गॅसवरती आपण हे कोफ्ते तळून घ्यायचे. थोडा वेळ लागतो परंतु सॉफ्ट आणि टेस्टी बनतो. एकदा नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. दोन ते तीन मिनिटांनी आपण कोफ्ते हळूहळू परतवून घ्यायचे. मंद आचेवरती शिजवून पाच ते सात मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपल्या कोफ्त्यांना मस्त गोल्डन कलर आलेला आहे. तर आता या स्टेजला आपण हे कोफ्ते झाऱ्याच्या साहाय्याने थोडं तेल झारून एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि आपण आता अशाच पद्धतीने बाकीचे कोफ्ते सुद्धा तयार करून घेऊ. पहिल्याप्रमाणेच मंद आचेवरती ही बॅच सुद्धा आपण तळून घेऊ.
इथे हे कोफ्तेसुद्धा छान तळून झालेले आहेत. आता हे कोफ्तेसुद्धा मी या प्लेटमध्ये काढून घेते आणि अशा पद्धतीने इथे आपले हे संपूर्ण कोफ्ते तळून तयार झालेले आहेत. बघा, मस्त असे हे कोफ्ते आपले इथे तळून तयार झालेले आहेत. कोफ्ते तर आपले तयार झालेले आहेत. आता त्यासोबत खाण्यासाठी लागणारा रस्सा तयार करून घेऊ. तर त्याच कढईमधलं बाकीचं तेल, जे जास्तीचं तेल होतं ते मी काढून ठेवलं आणि पाहिजे होतं तेवढं म्हणजे मोठ्या चमच्याने एक ते दीड चमचा भरून तेल यामध्ये राहू दिलं. आता तेल आपलं इथे तापलेलंच आहे, त्यामुळे एक अर्धा चमचा भरून मोहरी घालून घेऊ आणि मोहरी इथे मस्त तडतडून घेऊ. मोहरी मस्त तडतडली. आता त्यामध्ये एक अर्धा चमचा भरून जिरं घालून घेतलं. जिरं छान फुललं की त्यामध्ये आपण असा बारीक आकारामध्ये कापून घेतलेला कांदा घालून घेऊ. इथे मध्यम आकाराचा कांदा मी या फोडणीसाठी वापरते आहे. एक ते दीड मिनटं हा कांदा आपण मंद आचेवरती परतवून घ्यायचा आणि तुम्ही बघू शकता एक ते दीड मिनिटामध्ये आपला हा कांदा मस्त गुलाबी रंगावरती परतला गेलेला आहे. आता त्यामध्ये आलं, लसूण आणि जिऱ्याची एक चमचा भरून पेस्ट घालून घेतली आणि ती सुद्धा अर्धा मिनिट तेलामध्ये परतवून घेतली. कांदा आणि लसूण तेलामध्ये खमंग परतून झालेला आहे. आता कोरडे बेसिक मसाले घालून घेऊ. त्यामध्ये सर्वात अगोदर एक चमचा भरून लाल मिरची पावडर, एक पाव चमचा भरून हळद, थोडासा गरम मसाला टाकून हे सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं. सगळे मसाले तेलामध्ये मस्त खमंग परतवून घ्यायचे, म्हणजे त्याचा कच्चेपणा दूर होतो. आणि त्यानंतर आता आपण त्यामध्ये घालून घेऊ एक अर्धा चमचा भरून धनेपूड आणि एक पाव चमचा भरून हिंग घालून घेतला. आता हे सगळं व्यवस्थित परतलं की त्यामध्ये आपण घालून घेऊ बारीक कापून घेतलेला टोमॅटो. आणि टोमॅटो लवकर शिजावा म्हणून आपण यामध्येच एक अर्धा चमचा भरून मीठ घालून घेतलं आणि आता आपण लो फ्लेमवरती हा टोमॅटो आणि ही फोडणी व्यवस्थित शिजवून घेऊ. एक ते दोन मिनिट झालेले आहेत. आता आपले टोमॅटो छान शिजलेले आहेत. तर याला आपण असेच थोडे मॅश करून घ्यायचे, म्हणजे आपली ग्रेव्ही जी आहे ना ती छान बनेल. किंवा त्याऐवजी आपण इथे टोमॅटो प्युरीसुद्धा वापरू शकता. आणि बघा, मस्त प्लेन अशी पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण जे पाणी आपण लौकीचं काढून घेतलेलं होतं ना ते पाणी यामध्ये घालून घेऊ. आणखी आपण एक वाटी भरून पाणी घालून घेऊ. जेवढा आपल्याला रस्सा हवा आहे तेवढा पाणी आपण यामध्ये घालून घ्यायचं.
आणि हा रस्सा आता आपण इथे व्यवस्थित उकळून घेऊ. त्यासाठी आपण यावरती झाकण ठेवून घेऊ आणि मीठ आपण आधीच घातलेलं असल्यामुळे मीठ मी घालत नाही आहे, कारण मला असं वाटत आहे की मी आधी जे मीठ घातलेलं होतं ना ते अगदी परफेक्ट आहे. त्यामुळे आता लो फ्लेमवरती तीन ते चार मिनटं हा रस्सा उकळून घेते. दोन मिनिट झालेले आहे आणि आपल्या रश्श्याला छान उकळी आलेली आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये एक अर्धा चमचा भरून पावभाजी मसाला घालून घेतला आणि या मसाल्यामुळे या रश्श्याला खूप छान टेस्ट येते. बघा, मस्त असा रस्सा इथे तयार झालेला आहे. आणखी दोन मिनिटं हा रस्सा आपल्याला उकळून घ्यायचा आहे. त्यासाठी परत आपण यावरती झाकण ठेवून घेऊ आणि दोन मिनिटं हा रस्सा उकळून घेऊ. दोन ते तीन मिनिट झालेले आहे आणि आपला रस्सा मस्त उकळलेला आहे. आता त्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊ आणि एकदा व्यवस्थित चमच्याने मिक्स करून बघा, छान घट्ट असा रस्सा इथे तयार झालेला आहे. आणि गॅस आपण इथे बंद करून देऊ आणि एक मिनटं आपण हा रस्सा असाच ठेवून देऊ. आता इथे एक मिनिट झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त तर्री आपल्या या रश्श्याला आलेली आहे आणि कलर तर खूपच सुंदर आलेला आहे आणि रस्सा आपला इथे दाट पण झालेला आहे. आता आपण यामध्ये आपण तयार करून घेतलेले हे कोफ्ते एक एक करून सोडून घ्यायचे. कोफ्ते कधीही उकळत्या रश्श्यामध्ये सोडू नका, कारण कोफ्ते हे रस उकळत्या रश्श्यामध्ये उकलण्याची जास्त भीती असते. मी पाच कोफ्ते यामध्ये घालून घेतले. बाकीचे कोफ्ते मी नंतर घालेल किंवा माझ्या मुलीला ते कोफ्ते असेच खायला आवडतात. तर इथे तीन कोफ्ते आपण बाजूला ठेवून देऊ. कोफ्ते यामध्ये टाकल्यामुळे रस्सा आतपर्यंत मुरतो आणि कोफ्ते छान सॉफ्ट बनून चवीला सुद्धा छान लागतात. कोफ्ते सर्व कसे करायचे ते बघूया. तर त्यासाठी आपण इथे एक डिश घेतली आणि आता आपण हे कोफ्ते या प्लेटमध्ये काढूया. इथे कोफ्ते काढून झालेले आहे. आता घरी आपल्याकडे दुधावरची साय असते, त्याला काही लोक मलाई असं सुद्धा म्हणतात. तर ती मलाई अशी एका वाटीमध्ये घेऊन चमच्याच्या साहाय्याने छान प्लेन करून घ्यायची आणि व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे अशी मस्त वरून टाकून घ्यायची. म्हणजे आपले कोफ्ते दिसायला तर छान दिसतातच, पण खायलासुद्धा छान वाटतात. तर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रपरिवारांना शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.